इकडे Ambernathमध्ये हॉटेलच्या सॉसमध्ये चक्क मेलेल्या माशा आढळल्यात. पाईपलाईन रोडवरील 5K हॉटेलमध्ये हा धक्कादायक प्रकार घडलाय. यानंतर हॉटेल कर्मचाऱ्यांनी आपल्याशी अरेरावीची भाषा केल्याचा आरोप ग्राहकानं केलाय. ऍडव्होकेट महेश वाळुंज मुलीच्या वाढदिवसानिमित्त 5K हॉटेलमध्ये गेले होते आणि यावेळी सॉसमध्ये त्यांना मेलेल्या माशा आढळल्यात. वाळुंज यांनी संताप व्यक्त करत पोलीस तक्रार करण्याचाही इशारा दिला आणि त्यावेळी तुम्ही कशाला पोलीस ठाण्यात जाता, पोलीसच इथे बसलेत असं म्हणत हॉटेल कर्मचाऱ्यांनी दमदाटी करायला सुरुवात केली. या प्रकरणी आता एफडीएकडून हॉटेलची तपासणी व्हावी अशी मागणी वाळुंज यांनी केली आहे.
त्या सॉस बाटलीतून आम्ही ताटामध्ये घेतला तर त्यामध्ये सॉससोबत काही माशा आणि कीटक पदार्थ आढळण्यात आले. याची तक्रार आम्ही तिथल्या हॉटेल मॅनेजमेंटकडे केली असता त्यांनी अतिशय आमच्यासोबत अरेरावीची भाषा केली. तुम्हाला काय करायचं ते तुम्ही करू शकता, आमच्या खूप मोठ्या ओळखी आहेत. हॉटेल व्यवस्थापनाची अरेरावीची मगरुरीची भाषा ही वाढतच चालली होती. त्याच वेळेस मी माझा लहान भाऊ विष्णू याला बोललो, अरे विष्णू जाऊ दे, आपण एक काम करू, पोलीस स्टेशनला जाऊ आणि पोलीस कंप्लेंट करूया. तर त्यावेळेस तिथला जो मॅनेजर होता तो म्हणला, अरे तुम्ही कशाला पोलीस स्टेशनला जाता, इथेच पोलीस बसलेले आहेत ना. इतकी त्यांची मगरुरीची भाषा होती. मी माझ्या संपूर्ण कुटुंब अतिशय भयभीत झालो. त्यानंतर मी माझं तिथे बिल जे होतं ते बिल पेड केलं आणि मी माझ्या कुटुंबाला घेऊन निघून दुसऱ्या हॉटेलमध्ये जाऊन आम्ही जेवण केलं.